हॅलो.
हा, करा सुरू मॅडम.
सुरू करा मॅडम, सुरू करा.
हा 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 आज हा हॅलो. आज आपण गणित भाग 2 इयत्ता 10वी उत्तरासहित गणित भाग 2ची प्रश्नपत्रिका बघणार आहोत. त्याची उत्तरासहित उजळणी प्रश्न क्रमांक 2 बघणार आहोत आपण. 2B आता आपण बघणार आहोत कसं सोडवायचं ते. 2B मध्ये प्रत्येकी प्रश्न क्रमांक 2B मध्ये प्रत्येकी 2-2 गुणांचे एकूण 5 उपप्रश्न विचारले जातील. त्यापैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवायचे आहेत. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी येथे 5ही उपप्रश्न आपण सोडवून दिलेले आहेत आणि इथे रीत आवश्यक आहे. आता प्रश्न क्रमांक 2B, पुढीलपैकी कोणतेही 4 उपप्रश्न सोडवा. त्रिकोण LMN समरूप त्रिकोण PQR, त्याच्यामध्ये 9 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण PQR बरोबर 16 गुणिले एरिया ऑफ त्रिकोण LMN. जर QR बरोबर 20 तर MN काढा. आता आपल्याला हे समरूप त्रिकोण म्हणजेच लगेच आपल्याला त्यांच्या क्षेत्रफळाचं प्रमेय आठवलं पाहिजे की त्रिकोण LMN समरूप त्रिकोण PQR, त्रिकोण PQR, तर एरिया ऑफ ट्रायंगल LMN भागिले एरिया ऑफ ट्रायंगल PQR बरोबर MN चा वर्ग भागिले QR चा वर्ग. आणि समरूप त्रिकोणाच्या हे क्षेत्रफळांचे प्रमेय दिले आहे, याला अर्धा गुण आहे. पुढे आपल्याला काय माहिती दिली आहे ती लिहायची, ही जी माहिती दिली आहे ती लिहायची. 9 गुणिले एरिया ऑफ ट्रायंगल PQR बरोबर 16 गुणिले एरिया ऑफ ट्रायंगल LMN हे आपल्याला प्रश्नामध्ये दिलेलं आहे. मग हे 9 छेद हे जे इथे 16 गुणिले आले ते छेदात आलंय बरोबर एरिया ऑफ ट्रायंगल LMN बाजूला आल्यानंतर भागिले होणार एरिया ऑफ ट्रायंगल त्रिकोण area of triangle PQR, area of triangle LMN भागिले एरिया ऑफ ट्रायंगल PQR बरोबर 9 छेद 16. आता हे ह्याला दोन विधानाचं ह्याला क्रमांक 2 नाव दिलेलं आहे आणि आता पुढे दिलेलं आहे. आता हे प्रथम एक विधान आणि हे दोन विधान याच्यावरून बघायचं आपल्याला, ही डावी बाजू आणि ह्याची डावी बाजू सेम दिलेली आहे. मग ह्याची उजवी बाजू आणि ह्या विधानाची उजवी बाजू सेम होणार आणि म्हणून आपण काय लिहिलंय, MN वर्ग भागिले QR वर्ग बरोबर 9 छेद 16. हे विधान क्रमांक 1 व 2 वरून याला अर्धा गुण आहे.
दोन्ही बाजूंची वर्गमुळं घेऊन, का वर्गमुळं घ्यायची, कारण आपल्याला इथे काय विचारले, MN ची लांबी आणि इथे MN चा काय आहे, वर्ग आहे. मग पुढची नक्की पायरी आपली काय असणार आहे, दोन्ही बाजूची वर्गमुळं घेऊन MN वर्गाचं वर्गमूळ, MN QR वर्गाचं वर्गमूळ, QR बरोबर 9चं वर्गमूळ 3 आणि 16चं वर्गमूळ 4, ह्याला अर्धा गुण दिलेला आहे. मग MN भागिले QR, आता QR ची लांबी प्रश्नात दिलेली आहे 20, मग MN भागिले QR बरोबर 3/4. मग MN बरोबर हे 20 छेदात आहे ते पलीकडे गेल्यावर अंशात होणार 20 गुणिले 3 भागिले 4, MN बरोबर हे 5 3 15 आणि ह्याला किती गुण आहे, अर्धा गुण. अशा प्रकारे व्यवस्थित हे सर्व रिप्रेझेंटेशन केलं की तुम्हाला काय मिळणार, आपले हे प्रश्नाचे सर्व गुण प्राप्त होतील. आता दुसरा प्रश्न दिलेला आहे, एका आयताची लांबी 35 सेंटीमीटर व रुंदी 12 सेंटीमीटर आहे, तर त्याच्या कर्णाची लांबी काढा. अतिशय सोपा प्रश्न आहे. इथे आपण आयत काढून दाखवायचा आहे. आयताला नाव दिलेलं आहे ABCD. आयताची लांबी 35, म्हणजे लांबी इथे 35 लिहिलं, रुंदी 12, रुंदी 12 लिहिलं आणि कर्ण बोलल्यानंतर लगेच आपल्याला काय आठवलं पाहिजे की आयतात असा दिलेली माहिती आपण लिहिलेली आहे. चौकोन ABCD हा आयत आहे. त्याच्यानंतर आयताचा प्रत्येक कोन हा काय असतो, काटकोन असतो. त्यामुळे पुढचं विधान काय दिलेलं आहे की कोन ABC बरोबर 90 अंश आणि हा जो कोन ABC ते 90 अंशाची खूण केलेली आहे, हा आयत काढलेला आहे, लांबी रुंदी किमती टाकलेल्या आहेत. आयताचा हा कर्ण झाला आहे AC. त्रिकोण ABC या काटकोन त्रिकोणामध्ये आयत आपल्याला पायथागोरसचं प्रमेय लागू करायचं आहे आणि म्हणजेच हा AC चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग, ह्याला अर्धा गुण आहे. त्यानंतर AC चा वर्ग बरोबर AB ची लांबी किती दिलेली आहे, 12, म्हणून इथे काय लिहिलं, 12चा वर्ग अधिक BC ची लांबी 35 म्हणजे 35चा वर्ग, AC वर्ग बरोबर 12चा वर्ग 144 अधिक 35चा वर्ग 1225. AC चा वर्ग या दोघांची बेरीज केली 1369 आलेला आहे. आता आपल्याला AC ची लांबी काढायची आहे, म्हणून आपण काय करायचं, दोन्ही बाजूची वर्गमुळे घेतली. AC बरोबर वर्गमुळात 1369, AC बरोबर हे कोणाचं वर्गमूळ आहे, 37चं, आणि म्हणून आयताच्या कर्णाची लांबी किती आलेली आहे, 37 सेमी आलेली आहे. आपल्याला काय काढायला सांगितलंय, कर्णाची लांबी काढा. आपलं इष्ट विधान शेवटचं आलेलं आहे, त्यामुळे इथे उदाहरण संपलेलं आहे. अशा तऱ्हेने आपल्याला त्या गणिताचे पूर्ण गुण मिळतील. आता तिसरं जे आहे, ओ केंद्र आणि 3.1 सेमी त्रिज्येचं आपल्याला काय काढायचं आहे, वर्तुळ काढायचं आहे. या वर्तुळावर कोठेही पी बिंदू घ्या. केंद्राचा उपयोग करून वर्तुळाला पी या बिंदूतून जाणारी काय काढायची आहे? स्पर्शिका काढायची आहे. मग ओ केंद्र, आता याच्यामध्ये ही आपल्याला रचना आहे, भौमितिक रचनेवर आधारित हा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये पायऱ्यांना मार्क आहेत आपण, त्यामुळे थोडं जरी आलं तरी आपण काढायचं आहे. अगदी संपूर्ण रचना आली नाही, निदान वर्तुळ तरी येत आहे ना, मग ते तरी काढू, तेवढे तरी गुण आपल्याला मिळतील. तर प्रथम ओ केंद्र असलेले 3.1 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढणे, त्यावर पी बिंदू घ्यावा, किरण OP काढायचा आहे आणि पी बिंदूतून लंबरेषा एल काढावी. रेषा एल ही पी बिंदूतून जाणारी अपेक्षित स्पर्शिका आहे. येथे गुण विभागणी दिली आहे. प्रथम वर्तुळ काढायला एक गुण दिलाय आणि वर्तुळाला पी बिंदूतून स्पर्शिका काढायला एक गुण दिलेला आहे. आता इथे मी हे रचना काढून दाखवलेली आहे, ते तुम्हाला दाखवते. हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला प्रथम ओ केंद्र असलेले 3.1 सेंटीमीटर त्रिज्या घेऊन वर्तुळ काढायचं आहे. मग पट्टी घ्यायची, कंपास घेतलेला आहे, हे 3.1 सेमी कंपासमध्ये अंतर घेतलेलं आहे, 3.1 सेंटीमीटर. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, 3.1 सेंटीमीटर अंतर घेतल्यानंतर आपण इथे प्रथम काय काढायचं, हा ओ केंद्र घेतला मी. हा ओ केंद्र घेऊन मी काय काढलं, वर्तुळ काढलेलं आहे. या केंद्राला प्रथम काय नाव द्यायचं, ओ. त्यानंतर आपण इथे त्रिज्या दाखवायची आहे. वर्तुळ केंद्र आणि वर्तुळावरील कोणताही एक बिंदू घेऊन आपण इथे 3.1 सेंटीमीटर त्रिज्या दाखवली. आता आपल्याला <clears throat> वर्तुळावर कुठेही एक बिंदू, समजा मी इथे पी बिंदू घेतला, मग हा ओ आणि हा पी बिंदू मी जोडला, ओ आणि पी बिंदू समजा इथे जोडला आणि हा बिंदू पुढपर्यंत नेला, ही रेषा पुढपर्यंत नेली, मग हा काय झाला, किरण OP. आता आपल्याला ह्या पी बिंदूतून इथे स्पर्शिका काढायची आहे. मग ती काढण्यासाठी बिंदू पी बिंदूमधून लंबरेषा एल काढायची. आता ती काढण्यासाठी पी बिंदूमधून आपण इकडे एक कंस, पी बिंदूतून इकडे एक कंस आणि इकडे एक कंस काढला.
आणि ह्याच्यामध्ये ह्याच्या निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं आणि नंतर ह्या कंसामधून आपण इकडे एक कंस आणि इकडे एक कंस काढला. आता तेच अंतर घेऊन दुसऱ्या बाजूने पण आपण इकडे एक कंस काढला आणि इकडे एक कंस काढला. आता हे दोन्ही जे कंसामुळे आपल्याला जे दोन बिंदू मिळालेले आहेत ते दोन बिंदू आणि पी बिंदू हे असे तिन्ही बिंदू मिळून आपण एक रेषा काढली आणि ही रेषा, त्या रेषेला आपण नाव दिलं रेषा एल. ही रेषा एल पी बिंदूतून जाणारी अपेक्षित स्पर्शिका होय. इथे कंसाच्या खुणा कुठेही पुसायच्या नाहीत. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. अशा प्रकारे गुणविभागणी आहे. 3.1 सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढणे एक गुण आणि वर्तुळाला पी बिंदूतून लंबरेषा काढणे याला एक गुण दिलेला आहे. तर आज आपण इथे थांबूया आणि उद्या आपले राहिलेले प्रश्नांचा आपण सराव बघूया. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि याप्रमाणे इतर शिक्षकांचे व्हिडिओ Bmc Edu Marathi 10 या चॅनलवर.